अ, काय झालं ते नेमकं आज या ठिकाणी?
अ, या ठिकाणी आमचे मित्र नंदकुमार वनवे यांनी आत्ता एक दहा मिनिटापूर्वी समोरासमोर बिबट्या हा प्राणी बघितला. ते शेतात दारं धरीत असताना ज्वारीच्या पिकात त्यांना बिबट्या निदर्शनास आला व त्यांनी मला कॉल केला की इथं असं असं घटना घडली. त्यावेळेस आम्ही त्यांच्या मदतीसाठी एक सात आठ जण इथं पळत आलो आणि त्यांना बघितलं. प्राथमिक आम्ही ठसे हे बघितले. वन विभागाला आम्ही कॉल केला, त्यांचे कर्मचारी आले, पण त्यांनी येऊन पाहणी केली आणि म्हणले हे की बछड्याचे ठसे आहेत. आणि त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही ह्या परिसरात तीन दिवसापासून अ, बिबट्याचा धुमाकूळ चालू आहे. दोन अ, वासरं मारलेले आहेत त्यांनी ॲक्च्युली, तरी वन विभाग आणि क- पिंजरे हे लावण्याच्या मनस्थिती दिसत नाही. म्हणजे नेमकं त्यांचा काय प्रकार आहे हे आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या ध्यानात आलेलं नाही.
तर आता सध्या आपण कुठल्या शिवारात आहोत?
आत्ता सध्या आपण malkapur शिवारात आहे.
आणि काल सुद्धा इथं ही घटना झाली.
हो, काल एक माझ्या स्वतः माझ्या शेतात काल घटना झालेली होती. मी किरण लोमटे, राहणार malkapur. कालची जी घटना झालेली होती ती malkapur शिवारात माझ्या क्षेत्रात झालेली होती आणि तिथंही त्यांच्या टॅबमध्ये बिबट्या हा प्राणी आलेला आहे. पण ह्यांनी वन विभागाने की तिथं एक जे की पिंजरा लावावा पाहिजे होता तिथंही लावला नाही. आणि आज दुसरी घटना इथं malkapur सापनाई शिवारालगत तिथं घटना घडली, तिथंही एक वासरू मारलेला आहे.
आता ग्रामस्थांची मागणी काय?
गा ग्रामस्थांची मागणी आहे की तुम्ही malkapur परिसरात तुमचे एक टॅब आणि पिंजरे एक दोन तीन ठिकाणी लावून या बिबट्याला जेरबंद करावं. की आम्हाला रातपाळीला हे फिरणं मुश्किल झालेलं आहे. लाईट संध्याकाळी दहाची असते, आम्हाला दाऱ्यावर जावं लागतंय. परत ज्वारीच्या राखणीसाठी रानडुकरं नासधूस करते, त्याच्यामुळं आम्हाला तिथंही राखणीला रात्री जावं लागतंय. त्यामुळे शेतकरी आज चौकून संकटात आहे. तर विषय असा आहे की आमच्या इथं ऊसतोडी चालू होत्या, दोन टोळे आमच्या इथल्या पैसे घेऊन पळून गेले त्या, कारण ते शेतकऱ्याला सांगायला लागले की बाबा बिबट्याच्या दहशतीमुळे आम्ही ऊस तोडायला काय आम्ही जाणार नाहीत आणि शेतकरी काय जाऊन देणार नाहीत म्हणून ते रातचंच पळून गेलेले आहे दोन टोळ्या. त्यामुळे आमच्या आज चौकून अं, आर्थिक संकटात शेतकरी सापडलेला आहे.
अ, वन विभागाचे कोणी वरिष्ठ अधिकारी आले होते?
अ, वन विभागाचे ससाने साहेब आलेले होते, गांधले साहेबांची टीम आलेली होती, पण त्यांनी येऊन ठसे हे वग बघून गेलेले आहेत. पण आणखीन काय त्यांनी पिंजरं लावायचं नियोजन केलेलं नाही. मग आज त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आज पिंजरे लावू म्हणून. मग बघू आपण आज संध्याकाळी काय करते ते.